हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त आणि मजेत ना? तर भरपूर दिवसानंतर मी पुन्हा अजून एक तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, व्हिडिओ स्टार्ट झाला या इंडिकेटरपासून. आता आपण उभे आहोत स्टेशनवर आणि two two one zero five ही ट्रेनचं पोझिशन लागलेली आहे. हे असं स्टेशन आहे. ही वेळ आहे सकाळची सहा वाजून तीस मिनिटांची, साडेसहा वाजलेले आहेत. आपण इथं उभं आहोत. आपली ट्रेन कल्याण स्टेशनपासून आहे आणि बघा आता ही ट्रेन आलेली आहे आणि आता आपण ट्रेनमध्ये बसणार आहोत. पण आपण जात कुठे आहोत? तर आपल्याला जायचं आहे पुण्याला. पुण्याला कशासाठी चाललो आहे आपण? आपल्या मित्राचा बर्थडे आहे म्हणून. तर हे बघा, अशा प्रकारचा माझा लुक होता. माझ्याजवळ माझी सॅग होती, माझे कॉर्ड्स होते आणि असं माझं ड्रेसिंग होतं. त्यानंतर मला अशी सीट होती, विंडो सीट. असं ट्रेनमध्ये मी चढलेलो होतो. आतमधून ट्रेन ही अशी दिसत होती आणि मग माझा प्रवास मस्त सुरू झाला. बघता तुम्ही, सकाळ सकाळी थंड हवा होती, हिरवळ अजिबात नव्हती. त्यानंतर मी मस्तपैकी जरा सीटजवळ बसलो, थोडंसं पोझिशन वगैरे चेक केली आणि विंडो सीट असल्यामुळे जरा बरं वाटत होतं. भरपूर दिवसांनंतर ट्रेनचा प्रवास करत आहे, त्यामुळे जरा एक वेगळा आनंद होता. तर पुन्हा आपली ट्रेन निघालेली आहे आणि ही ट्रेन आता जवळजवळ हिने कर्जत क्रॉस केलेला आहे आणि ही आता घाटाचा एरिया आहे. हा सगळा घाट आहे. तर तिथनं आपली ट्रेन पास होतीये. तुम्हाला दिसत असेल की प्रचंड फॉग होतं. सकाळची वेळ असल्यामुळे ऊन जरा कमी होतं, त्यामुळे हे असं जरा वातावरण दिसतंय. धुके खूप होते. त्यानंतर हे मध्ये मध्ये असे बोगदे होते काही काही आणि इतकं सुंदर निसर्गरम्य असं दृश्य दिसत होतं समोर की <clears throat> मला ते व्हिडिओ काढण्याचा मोह आवरला नाही गेला. तर आता आपण आपली ट्रेन आलेली आहे या स्टेशनवर. तर हे कुठलं स्टेशन आहे हे सगळ्यांनी ओळखायचं आहे. पटापट ओळखा बरं, हे कुठलं स्टेशन आहे. तर हे स्टेशन आहे लोणावळा स्टेशन. आणि लोणावळा स्टेशनवर बघा आठ वाजून बावीस मिनटं झालेत. आपण साडेसहा पावणे सात वाजता कल्याणवरनं निघालो होतो आणि आता आठ बावीस झालेले आहेत. तुम्ही इंडिकेटरवर बघितलं असेल. आणि मस्तपैकी गप्पा वगैरे मारत आपला प्रवास सुरू होता. हे बघा, मस्त अशी नागमोडी वळणाची ट्रेन वळलेली आहे आणि हे दृश्य किती भारी दिसतंय, त्यामुळे मी पटकन व्हिडिओ कॅप्चर केला. गर्दी अजिबात नव्हती, कारण संडेची वेळ होती ना, त्यामुळे सगळं असं मोकळं मोकळं वाटत होतं आणि एक मजा येत होती. तर पुण्यात जायचं होतं आपल्याला, कारण आपल्या मित्राचा वाढदिवस होता आणि त्याला सरप्राईज देण्यासाठी आम्ही निघालेलो होतो. तर लोणावळा स्टेशन आता आपण क्रॉस केलेलं आहे. लोणावळा स्टेशन आपण मागे सोडतोय आणि ही जी इंद्रायणी एक्सप्रेस आहे ही फक्त कर्जत आणि लोणावळा हे दोनच स्टेशनवर थांबते.
तर फायनली आता आपण पुण्याला उतरलेलो आहोत. म्हणजे मी शिवाजीनगरला उतरलो, कारण शिवाजीनगरवरनं जरा जवळ होतं. त्यानंतर तुम्ही बघता अजिबात गर्दी नाही, काय नाही. तर ब्रिज क्रॉस करून मी या पलीकडे आलेलो आहे. इकडे ईस्ट वेस्ट असा काही प्रकार नसतो मुंबईसारखा. आणि स्टेशनच्या बाहेर आहे बघा, हा माझा मित्र आहे, हा माझी वाट बघत बसला होता, मला पिक करण्यासाठी आलेला आहे. आता मस्तपैकी त्याच्या बाईकवर बसलेलो आहोत आणि आता आम्ही बाईकवर पुणे फिरणार आहोत. तर हे जे तुम्हाला वरती हा जो ब्रिज दिसतोय हा काही ब्रिज नाही आहे, हे मेट्रो आहे. आणि हे बघा आमचा दुसरा मित्र पण आम्हाला जॉईन झालेला आहे मस्तपैकी. हे गुलमोहराचं झाड बघा किती सुंदर उमललेलं आहे. त्यानंतर हा याने मला पूर्ण बाजार, कोथरूड, बावधन, बाणेर बरीच ठिकाणं दाखवली, इतकी की विचारूच नका. त्यानंतर हे बघा मी असं जरा फ्रंट कॅमेरा ऑन करून मागचा व्ह्यू कॅप्चर करत होतो. आणि अशा प्रकारे आम्ही सगळं पुणे वगैरे फिरत होतो. आणि त्याच्याकडे गेल्यानंतर आम्हाला कळालं की तो मित्र ज्याला आम्ही सरप्राईज द्यायला चाललो त्यानेच आम्हाला सरप्राईज दिलेला आहे. तो मुंबईमध्ये आला आहे आणि आम्ही पुण्यामध्ये आलो आहे. त्यामुळे थोडंसं आम्ही नाराज झालो आणि मग पुन्हा आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. आता इथून मला जायचं आहे हायवेला. तर आता माझा मित्र आम्ही पुणे वगैरे फिरून झालं आहे, मस्त पुण्याची भाड्यात मिसळ वगैरे खाऊन झालेली आहे, लंच वगैरे झालेलं आहे, सगळं काही अगदी व्यवस्थित झालं आहे, मित्रांना भेटून झालं आहे. आणि हा बघा पुढे मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आहे. तर या मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरून आम्ही मुंबईला जाणार आहोत. बाकीचे कसे येतील मला माहीत नाही, पण मी बसने जाणार आहे कारण प्रचंड ऊन होतं. त्यामुळे हे बघा त्याच्या गाडीचा स्पीड बघा, गाडी फुल स्पीडला होती. आणि काय हे दृश्य, अरे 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 वा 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 वा, पुणे इतकं सुंदर मस्त. मुंबईपेक्षा तरी पुण्याचं प्राय क्लायमेट खूप छान आहे. हे बघा मुंबईचा असं बाण दाखवला आहे. हा चांदणी चौक आहे. इथे जवळजवळ आठ पदरी हायवे झालेला आहे. त्यामुळे जुना चांदणी चौक मी पाहिलेला होता आणि आत्ता हा आठ पदरी चांदणी चौक पाहिल्यानंतर मला इथे काहीही कळत नव्हतं. त्यानंतर पूर्ण असं पूर्ण आपण गोल फिरून चाललो आहे, कारण चांदणी चौकामध्ये इकडे ती बस थांबत नाही, थांबली तरी तिथे खूप ऊन होतं. त्यामुळे आम्ही याच्या पुढच्या स्टॉपवर चाललेलो आहोत, ज्याचं नाव आहे कोथरूड स्टॉप. आता मित्रांनी तर बड्डेला डिसमोड केलं, नेमकं त्यांना आम्ही त्याला फोन केला ना त्याने आम्हाला फोन केला, तोही सरप्राईज झाला आणि आम्हीही सरप्राईज झालो. काही हरकत नाही. तर आता आम्ही पुन्हा मुंबईला निघालेलो आहोत त्याचा वाढदिवस करण्यासाठी आणि आता बस पकडायला आपण कोथरूडला चाललो आहे. तर हे सगळं बावधन एरिया आहे हा. तर इथे के एफ सी वगैरे अशी बरीच दुकानं आहेत. हा बघा हा एक बस स्टॉप आहे आणि अजून पुढे आपण जाऊन कोथरूड बस स्टॉपवरनं आपण बस पकडणार आहोत. दिवस एकदम मस्त गेला माझा, संडे असल्यामुळे सुट्टीचा दिवस होता, बरीच कामं झाली आणि मेन म्हणजे मित्रांना बऱ्याच दिवसानंतर भेटल्यानंतर गप्पा झाल्या आणि भेट फार महत्त्वाची असते नाही का. तर हे बघा रस्त्याच्या दुतर्फा झाड आहेत, म्हणजे रस्त्याने गाडीवर जाताना सुद्धा तुम्हाला ऊन लागत नाही आहे. त्यामुळे आजचा मेसेज पण आहे की झाडे लावा झाडे जगवा.
त्यानंतर बघा कोथरूडच्या या बस स्टॉपवर आपण आलेलो आहोत आणि या बसमध्ये आपण बसलेलो आहोत. ही बस होती हैदराबाद सोलापूर मुंबई अशी ही ए सी बस होती आणि या ए सी बसमध्ये मस्त माझा गारेगार प्रवास सुरू होता. आणि प्रवास सुरू असतानाच कुठे ना कुठे थोडाफार थकवा जाणवत होता, कारण दिवसभर पूर्ण फिरफिर झाली होती. ही वेळ आहे संध्याकाळची, तर संध्याकाळ झालेली आहे बघा. हैदराबाद सोलापूर स्वारगेट पुणे मुंबई अशी ही बस आहे. इथे मग लंच वगैरे करायला गाडी थांबली होती. इकडे हॉटेल्स आहेत, ढाबे आहेत. तर असा माझा प्रवास पुण्याचा कसा झाला ते तुम्ही बघितलं. हा माझ्या मित्रांसोबतचे काही दोन सेल्फीज, फोटोज. तर असं तुम्ही जर कोणाला सरप्राईज देत असाल तर कृपया त्याला सांगा, नाही तर कधी कधी असा पोपटसुद्धा होतो. तर तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला हे लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जर कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया मी नवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. Thank you.